Hello dear student, welcome to the class, welcome to the R K Pharma. So F D A senior technical assistant आणि केमिकल ॲनालिस्ट याची जी D V days D V date आहे ती आऊट झालेली आहे. जो की पेपर तुमचा झालेला होता तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. ठीक आहे. तर यामध्ये बघा, तदनुसार विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब या संवर्गासाठी अंतिम गुणवत्ता यादीत निवड झालेल्या उमेदवारापैकी रिझल्ट विथ हेल्ड करण्यात आलेले उमेदवार वगळून, ठीक आहे, जे रि रिझल्ट ज्यांचा विथहेल्ड केलेला होता त्यांना वगळून, त्यांना यामध्ये इन्क्लूड केलेलं नाही आहे, उर्वरित उमेदवारांनी सकाळच्या सत्रात अकरा वाजता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या संवर्गासाठी, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी आहे, अंतिम गुणवत्ता यादीत निवड झालेल्या उमेदवारापैकी रिझल्ट विथ हेल्ड करण्यात आलेले उमेदवार वगळून उर्वरित उमेदवारांनी दुपारच्या सत्रात दोन वाजता, ठीक आहे, दोन्हीकरता वेगळे वेगळे तुम्हाला टायमिंग दिलेले आहेत. कागदपत्रे पडताळणीकरिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसोबत प्रसिद्ध करण्यात आलेल्या सूचनापत्रानुसार जोडलेल्या अर्जाचा विहित नमुना, ठीक आहे, जो तुम्ही अर्ज केला होता, अप्लिकेशन होता किंवा यामध्ये दिलेलं असेल, खाली मी बघते, ठीक आहे, भरून कागदपत्रासह या कार्यालयात उपस्थित राहावे. एक फॉर्मॅट असतो, तो फिल करून तुम्हाला मूळ कागदपत्रासह तिथे प्रेझेंट राहावं लागतं. ठीक आहे. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक दोन्हीकरिता डिफरंट डिफरंट टायमिंग आहेत. ओके. या सहाय्यक पदाकरिता कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहावयाच्या उमेदवारांची यादी सोबत जोडलेली आहे. बघा, इथे एक यादी पण आहे आणि कुठे कुणाला उपस्थित राहायचं आहे ते पण दिलेलं आहे. जसं की analytical chemist ग्रुप बीमध्ये ज्यांचं नाव आहे, जसं की संकेत आहे, अद्वैय आहे, या यांना एकोणतीस दहाला सकाळी अकरा वाजता अन्न व प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई एकावन्न मुख्यालय येथे कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहायचं आहे. किती? सकाळी अकरा वाजता. ठीक आहे. तर या मुलांना जसं की इथपासून संकेतपासनं तर I think प्रचितीपर्यंत ही लास्ट कॅन्डिडेट आहे व्ही जी व्ही जे अमध्ये एकशे बत्तीस पॉईंट एकवीस मार्क्स, फिमेल एक. इथपर्यंत सकाळी अकरा वाजतापर्यंत तुम्हाला त्या कागद पडताळणी केंद्रापर्यंत, त्या ऑफिसपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. ठीक आहे, अकरा बिफोर. यानंतर हे बघा, नेक्स्ट नेक्स्ट आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट. एकोणतीस दहाला दुपारी दोन वाजता तुम्हाला त्याच कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे, दुपारी दोन वाजता एकोणतीस दहाला. ठीक आहे. तर इथनं पायलपासनं पायलपासनं तर सायली, पायलपासनं तर सायलीपर्यंत एस सी कॅन्डिडेट एक्क्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव. ठीक आहे. या कॅन्डिडेटपर्यंत तुम्हाला दुपारी दो दोनच्या सत्रामध्ये, दुपारच्या सत्रामध्ये तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे. नंतर बघा, ज्यांनी वरिष्ठ रसायनशास्त्र किंवा वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक याचकरता आपण फॉर्म फिल केलेला होता आणि याचीच डी व्ही आहे. ठीक आहे. तर हा आहे त्याचा अर्जाचा नमुना. इथे तुम्हाला तुमच्या पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला पेस्ट करायचा आहे. नंतर तुम्हाला हा एक फॉर्म फिल करायचा आहे की कुठल्या प्रवर्गामध्ये तुम्ही येता, कुठला निवडक क्रमांक कुठला आहे, गुणवत्ता क्रमांक कुठला आहे, हे सर्व आणि सर्व त्या लिस्टमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. गुणवत्ता क्रमांक वगैरे तुम्हाला सर्व माहिती आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जाचा क्रमांक, जो आपण ऑनलाईन अर्ज करतोय त्याचा क्रमांक तुम्हाला द्यायचा आहे. संपूर्ण नाव, आडनाव प्रथम आणि मराठीमध्ये हा फॉर्म फिल करायचा आहे. नंतर तिथे बघा इंग्रजीमध्ये सुद्धा करायचा आहे. नाव बदल जर केलं असेल तर नाव बदल करायचा आहे. नंतर बघा, विवाहित महिला असल्यास लग्नापूर्वीचे नाव जे काय असेल तुमच्या वडिलाचं नाव तुम्हाला तिथे फिल करायचं आहे. नंतर वडिलाचे संपूर्ण नाव आणि पत्ता आणि व्यवहाराचा जो पत्ता आहे रिसेंटली तुम्ही जिथे राहत आहे तो तुम्हाला तिथे आणि कायमचा जो पत्ता आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. नंतर ईमेल I D आणि फोन नंबर्स वगैरे आणि हा तुमचा कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येता आणि हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या फॉर्म फिल करायचा आहे. कुठल्याही प्रकारची चूक तुम्हाला इथे करायची नाही आहे. जर तुम्ही ओ बी सीमध्ये असाल तर इमा इवा इमावमध्येच तुम्हाला टिक करावं लागेल. ओपनमध्ये असेल तर ओपनमध्येच टिक करावं लागेल. कुठल्याही फॉर्ममध्ये टिक करून चालणार नाही, डी व्हीमधनं बाद होऊ शकता. ठीक आहे. नंतर बघा, कास्ट कॅटेगरी कुठल्या रकान्यामध्ये तुम्हाला तुम्ही येता तिथे टिक करायचा आहे. नंतर तुम्ही कुठल्या आरक्षणाचा लाभ घेतला असल्यास, ऑनलाईन फॉर्ममध्ये फिल केला असल्यास, तुम्ही महिला असेल तर महिला, प्रकल्पग्रस्त असेल तर प्रकल्पग्रस्त, त्या लिस्टमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे की तुम्ही कशामधनं फॉर्म फिल केलं आहे. ठीक आहे. हा सगळा फॉर्मॅट तुम्हाला फिल करायचा आहे आणि हा बघा तुम्हाला सर्व मराठीमध्येच आहे, तुम्ही फिल करून घ्या. ठीक आहे. आणि याची प्रिंट, या अर्जाची प्रिंट प्लस ही जी लिस्ट आहे ती मी आपल्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करते. ठीक आहे. टेलिग्रामची ग्रुप लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल. आणि कॉंग्रॅच्युलेशन ज्यांचं ज्यांचं नाव आहे आणि ज्यांचा विथ हेल्ड केलेला आहे त्यांना फर्दर काही नोटीस आला असेल किंवा मेल आला असेल, ठीक आहे, तुम्ही चेक करा काय प्रॉब्लेम आहे, ऑफिसला जाऊन भेट देऊ शकता. ठीक आहे. Thank you for watching. Congratulation to all of you. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये.